ट्विटद्वारे सांगितलं होतं, योग्य सूतोवाचही केलं होतं की साहेब आपला कोणीतरी करेक्ट कार्यक्रम करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. मी काही महिन्यांपूर्वीच याबाबत ट्विटद्वारे सांगितलं होतं, योग्य सूतोवाचही केलं होतं की साहेब आपला कोणीतरी करेक्ट कार्यक्रम करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे आणि तसंच काल दिसलं. विशेष म्हणजे मला नवल या गोष्टीचं वाटतं की तिथे 2 दिवसाचं जे त्यांचं चिंतन शिबिर झालं तुतारी गटाचं, त्यामध्ये ते लोक असं म्हणतात की मराठा प्रदेशाध्यक्ष सोडून कोणी करा. म्हणजे मग त्यांच्या पक्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात मराठा द्वेष भरला आहे का, हे सुद्धा बोलणाऱ्यांनी एकदा सांगितलं पाहिजे. आज jayant patil साहेबांसारखा एखादा मोठा नेता, ज्येष्ठ नेता, ज्यांनी कॅडर बेस बांधणी त्यांच्या संघटनेची केली, राजकीय पक्षाची, कारण मी पण त्यांच्या हाताखाली काम केलेलं आहे, बूथ वाईज ते गेले प्रत्येकाकडे आणि इतक्या चांगल्या पद्धतीने संघटन असताना काही लोक फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी एवढ्या मोठ्या नेत्याला तिथं हटवण्याचा घाट घालत असतील. आणि मला असं वाटते आव्हाडांनाच कदाचित पुढचं प्रदेशाध्यक्ष व्हायचं आहे का, किंवा त्या कर्जत जामखेडच्या आमदाराला व्हायचं आहे का, त्याच्याकरता त्यांचा हा अट्टहास होता का, हे फार याच्यातून बघण्यासारखं आहे. मात्र एक आहे, jayant patil साहेबांसारख्या एका मोठ्या व्यक्तीच्या चांगल्या स्वभावाचा फायदा घेणारे अनेक दुर्योधन तिकडे आहेत.